कोणाकडे कॉप्या जर असेल तर आणून ठेवा इकडं. कोणाकडे तुझ्याकडे आहे रे?
नाही सर.
नाही सर.
तुमच्याकडे नाही ना?
नाही नाही सर, आमच्याकडे नाही.
हा. त्या ठिकाणी आपले हॉल तिकीट वर काढून ठेवा बरं. ए, हॉल तिकीट काढ रे. लाईट बिल
सर चुकून आले सर.
हा
सर चुकून आले
बरं, तो कोण दुसरीकडे नाही गेला? हा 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 बरोबर आहे, तुझं बरोबर आहे.
सर.
लाईट बिल घेऊन आलाय, हॉल तिकीट घरीच तुला. ऐ, तू काय पाहतोय किचन मध्ये? उभं राह, उभं राह, उभं राह. खिशात पाटक्यात काढ, पाटक्यात काढ, काढ.
नाही सर, काही सर काहीच नाही ना.
हा शंकरपाळी
आणि मग
सर, मला पेपर लिहिताना ना भूक लागेल, त्याच्यामुळे आणले होते सगळं.
झोपून घ्यायचं ना घरी मग. बस खाली.
राहुले, आम्ही सगळे तो भरोसा गेले, कॉपी आणले ना तो?
अरे सगळे आले, तुम्ही टेन्शन घेऊ नका. एक तुझे प्रश्न आहे बा.
मग काय मग काय टेन्शन.
ए, ए, काय कॉपी? अरे तुम्हाला सांगितलं होतं ना.
सर, मागून आले हो, मागून फेकली मागून.
हा हा हा? काय मागून कुठून?
सर, इकडून मागून आली, इकडून मागून.
मागून काय पाय बरं? माग काय पाय? भीतीतून आली का? हा? हा? काय माग पाहतोय? हॉल तिकीट आहे आणि वर अभ्यास नाही करेल का? हा पेपर लिहू माग जर पाहिलं तर पाहिजे.
इंग्लिशच्या पेपरला मराठीची कॉपी, बाबू नापास होतो काय आपण?
ए दोन नंबर काय आहे? उठ, उभं राह, उभं राह. ए, पेपर खाली काय आहे? पाहू पाहू.
पुढे काय? काहीच नाही सर, काहीच नाही, काहीच नाही सर.
ठीक आहे, इकडे भाऊ.
सर तेवढीच आहे, जाऊ दे ना सर.
तेवढे ते अजून काय?
नाही सर.
अजून काय? हे काय?
सर
हे काय? पाहू अजून खिशात.
एवढेच आहे सर. सर सर
एवढ्या एवढ्या हा? एवढ्या कॉप्या?
जाऊ दे ना सर, एवढेच एवढेच, काय नाही.
अरे एवढ्या, अरे निदान इंग्लिशचा पेपर आहे, इंग्लिशची तर कॉपी आण, मराठीची कॉपी आणली. अभ्यास करा काय होतंय? हा हा?
नाही नाही ना सर.
अरे मराठीची कॉपी आणली तो, पेपर इंग्लिशचा आहे. हा
ते होते तो सर इकडे ते.
होत आहे थोडं का डाळ भात आहे का होतंय? हा कोणा काही नाही ना? ते तो काय लावलं हे?
बारकोड आहे सर.
अजून मी आता बारकोड वाटलं नाही.
माझ्या फोन पेच आहे सर.
फोन पेचा?
हो सर.
डोक्यात पाणी झाले का? फोन पेचा बार फोन पेचा बारकोड.
नाही ना सर.